मित्रांनो, दरवर्षी धान बोनस शेतकऱ्यांना जवळपास वीस हजार रुपये प्रति हेक्टरी मिळत असतो. परंतु मित्रांनो, हिवाळी अधिवेशन झाले. हिवाळी अधिवेशनामध्ये धानाच्या बोनसविषयी कुठलाही टॉपिक रंगला नाही किंवा कुठलीही चर्चा करण्यात आलेली नाही. त्यात मित्रांनो बघायचं झालं तर धानाच्या बोनसच्या प्रतीक्षेत बरेच शेतकरी हे अडकून राहिलेले आहेत. त्यात मित्रांनो धानाचे चुकारीसुद्धा प्रत्येक शेतकऱ्याला मिळालेच असे नाही. त्याचं कारणसुद्धा सांगतो. पहिल्या टप्प्यामध्ये जेवढा निधी मंजूर होता तेवढा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झाला. त्यानंतर पर दुसऱ्यासाठी जे उर्वरित शेतकरी होते त्यांच्यासाठी अद्यापही धान चुकाऱ्याचा निधी हा उपलब्ध झाला नाही. आता हा धान चुकारी या शेतकऱ्यांनी धानाची जी विक्री आहे ती केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना धानाचे चुकारे मिळतात. परंतु ज्या शेतकऱ्यांचं धान पिकलंच नाही अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता प्रश्न पडलेला आहे आणि शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे धान बोनसची. तर धान बोनसविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून थोड्याफार गोष्टी आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेश, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर तर काही वर्षापूर्वी काय झालं होतं, धानाला जवळपास पाचशे सातशे रुपये या पद्धतीनं धानाला बोनस वाटप होत होता. परंतु सरकारचे नियम बदलले. सरकारतर्फे धानाचे जे शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे किंवा शेतकऱ्यांची जी मेहनत आहे ती कन्सिडर करून जे शेतकऱ्यांना हेक्टरी वगैरे म्हणा तीस चाळीस हजार रुपये जे धान पिकवायलाच लागतात, तर त्या पद्धतीचा विचार करून शेत शेतकऱ्यांसाठी धानाचे जे बोनस आहे ते हेक्टरी जवळपास वीस हजार रुपये ठरवण्यात देणं वाटपाचं ठरवण्यात आलेलं होतं. तर वीस हजार रुपये वाटपाचं ठरवण्यात आलेलं. सरसकटमध्ये काही शेतकरी बसायचे, काही शेतकऱ्यांनी ज्यांनी विक्री प्लस नोंदणी केली अशा शेतकऱ्यांनासुद्धा विक्री व्हायची, ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती अशा शेतकऱ्यांनासुद्धा धानाचा बोनस वितरित होत होता. असं चाललं असताना मित्रांनो अचानकपणे काय झालं, या हिवाळी अधिवेशनात दोन हजार पंचवीसचं जे हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनात धानाच्या बोनस संबंधी कुठलीही चर्चा रंगण्यात आली नाही किंवा कुठलाही टॉपिक नाही की बुवा शेतकऱ्यांना धान बोनस वाढवून मिळेल का, तीस हजार हेक्टरी मिळेल का किंवा वीस हजार रुपये हेक्टरीच मिळेल, पण क कधीपर्यंत मिळेल, त्यासाठी निधी किती उपलब्ध झालेला आहे किंवा निधी किती मंजूर करण्यात यावा, अशी कुठलीही चर्चा रंगवण्यात आलेली नव्हती. मग शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला की बुवा आता यावर्षी धानाचा बोनस जे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित व्हायला पाहिजे तो वितरित होणार की नाही, अशी चर्चांना उधाण आलेलं आहे शेतकऱ्यांच्या मनामध्ये. त्यात मित्रांनो आता जवळपास बघायचं झालं तर अर्थ अर्थसहाय्य जे अर्थ अर्थ विभाग आहे रा राज्याचा तर ते अजित पवारांकडे होता. परंतु झालं काय, अजित पवारांचं आता दुःखद निधन झालेलं आहे. आपण बघितलेलं आहे न्यूजच्या माध्यमातून की त्यांचं दुःखद विमान अपघातात त्यांचं निधन झालेलं आहे. तर एक शेतकऱ्यांना आस होती की बुवा जोपर्यंत अजितदादा पवार होते तोपर्यंत त्यांच्या शेतकऱ्यांच्या बाजूने आज ना उद्या आता काही लोकप्रतिनिधींच्या मा माध्यमातून जे धानाची जी बोनसची रक्कम आहे ती मागणी करण्यात येत आहे. परंतु अजितदादा पवार जे होते त्यांच्यातर्फे जर ते जर असते समजा तर त्यांच्याकडून कुठली ना कुठली हालचाल करण्यात आली असती. परंतु आता सध्या आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आता शेतकऱ्यांसाठी कोणत्या गोष्टीसाठी किंवा धान बोनससाठी कुठलीही चर्चा सांगण्यात आली नाही किंवा कुठलेही मीडियाच्या माध्यमातून म्हणा कुठेही काही धान बोनस संबंधित चर्चा नाही. आता देवेंद्र फडणवीस यांनी खरं तर शेतकऱ्यांना आता जे आता वेळ झालेली आहे, खरं तर फेब्रुवारी महिनासुद्धा अर्धा झालेला आहे, तर वेळ झालेली आहे धान बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्याची.
लास्ट इयरला आपण बघितलं होतं की धान बोनसची रक्कम मला वाटते मार्च एप्रिलमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होत होती. जसं पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होत होता त्याच पद्धतीनं धानाची बोनसची रक्कमची सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर त्याच टायमिंगमध्ये वितरित होत होती. परंतु नॉर्मली बघायचं झालं मित्रांनो, खरं तर फेब्रुवारी महिना आता जवळपास तीन चार महिन्याचा कालावधी लोटलेला आहे आणि त्यानंतरसुद्धा अद्यापही शे शेतकऱ्यांच्या खात्यावर धानाची जी रक्कम आहे ती वितरित झालेली नाही. मग आता सर्वात मोठा प्रश्न की देवेंद्र फडणवीस यावेळेस शेतकऱ्यांना आता गडचिरोली झालं, चंद्रपूर झालं, गोंदिया झालं, भंडारा झालं, या जिल्ह्यातील शेतकरी जे धानाच्या बोनसच्या किंवा धान पिकावर जे अवलंबून असतात या शेतकऱ्यांना आता या धान बोनसशिवाय दुसरा पर्यायच नाही, कारण बोनसवर त्यांचं डिपेंड असतं सगळं. आता जे खर्च लागलेला आहे, हालाकी धान बोनसची जे वीस हजार रुपये हेक्टरी रक्कम आहे त्या रकमेनुसार त्यांनी जेवढा हेक्टरी म्हणा किंवा त्यांच्या ज्या क्षेत्रानुसार जेवढी रक्कम शेतीमध्ये गुंतवलेली आहे तेवढी या धान बोनसच्या वीस हजार रुपये हेक्टरीच्या रकमेमध्ये ॲडजस्ट तर होत नाही, परंतु एक दिलासा म्हणून शेतकऱ्यांना ही धानाची जी जी बोनसची जी रक्कम आहे ती वितरित व्हायला काहीच हरकत नाही. खरं तर शेतकऱ्यांना आता धानाची जी बोनसची जी रक्कम आहे ती वितरित व्हायला पाहिजे. फेब्रुवारी महिना आता श जवळपास पंधरा दिवस होत आहे आलेले आहेत, तर आता या महिन्यात आता अशी अपेक्षा करूया की या महिन्यामध्ये वीस तारखेच्या पुढून किंवा या महिन्यामध्ये आता जसं पीक विम्याची जे एकवीस दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम वितरित करू असं आश्वासन जरी दिलेलं असलं त्याच पद्धतीनं धान बोनसच्या संबंधीसुद्धा एखादं आश्वासन द्यायला पाहिजे. दहा दिवसात तुमच्या खात्यावर, वीस दिवसात, मार्केटिंग फेडरेशन असो की आदिवासी विकास महामंडळ असो, कोणत्याही पद्धतीने कोणत्याही याच्याकडून धानाची जी रक्कम आहे ती वितरित करण्याला मंजुरी द्यायला पाहिजे. एवढ्या एवढ्या दिवसामध्ये आता पीक विम्यासाठी कसं आश्वासनावर आश्वासन देत राहतात, परंतु देवेंद्र फडणवीस यांचं खरं तर महत्त्वाचं काम आहे की सध्या धान बोनसचे जे शेतकरी प्रतीक्षा करत आहेत त्या शेतकऱ्यांना एक दिलासादायक बातमी द्यायला पाहिजे. हालाकी तुम्ही निधी फिक्स म्हणजे मोठा निधी नाही तर नाही, सध्या पहिल्या टप्प्यातील जेवढे शेतकरी पात्र होतील किंवा पहिल्या टप्प्यात म्हणा दोन टप्पे करा, तुम्ही तुम्ही शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने ही रक्कम वितरित करा, परंतु एक सुरुवात म्हणून तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर धानाची जी बोनसची जी रक्कम आहे ती वितरित करायला सुरुवात करायला पाहिजे, हीच अपेक्षा ठेवूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.